रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जीवन जगत असताना प्रपंच म्हटलं की अडचणी आल्याच आणि अडचणी म्हटलं की त्यावर उपाय हा आपल्याला शोधावाच लागतो. कधी कधी अचानक आपल्याकडचं धन जे आहे संपून जातं, पैसे जे आहेत ते संपून जातात आणि मग इतरांकडून आपल्याला कर्ज घ्यायला लागतं किंवा उसनवारी करावी लागते. तर मग काहींच्या जीवनामध्ये असं होतं, कर्ज फेडता फेडता सर्व आयुष्य निघून जातं, तरी सुद्धा कर्ज काही घेतलेलं फिटत नाही. मग या कर्जामुळे काही जण तर आत्महत्या करतात. आपण अशी अनेक उदाहरणं पाहिलेली आहेत. म्हणून आपल्यावर जर कर्ज झालेलं असेल किंवा कुणाचे आपण उसने पैसे घेतलेले आहेत ते त्याला वेळेमध्ये आपण म्हणजे परत करू शकलो नाही तर आपल्यालाही त्याची खंत वाटते आणि समोरच्याच्याही मनामध्ये आपलं जे आहे, जे प्रतिबिंब आहे ते अगदी वेगळं उमटण्याची शक्यता असते. म्हणून पहिली गोष्ट, कर्ज घेऊच नाही, नाही का. म्हणजे आमच्याकडे एक म्हणच आहे, काय, अंथरूण पाहून पाय पसरावे, नाही का. जेवढी आपली ऐपत आहे, जेवढं आपलं जे आपल्याकडे जे धन येत आहे त्यातूनच आपला उदरनिर्वाह करणं ते आपल्या हातामध्ये असतं. पण आपण काय करतो, कधी कधी वाजवीपेक्षा आणखी जास्तीचा खर्च होऊन बसतो आणि मग त्यामुळे इतरांकडून आपल्याला उसने पैसे घ्यावे लागतात. तर असे जर उसने पैसे कुणी घेतले असतील, कर्ज घेतलेलं असेल तर ते फिटत नसेल तर त्यासाठी अगदी सोपा साधा एकच उपाय मी आज आपल्याला सांगणार आहे. तो म्हणजे असा, कोणत्याही दिवशी सायंकाळच्या वेळी महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि आता जल अर्पण करतोच आहेत आपण सर्वजण, नाही का, भोलेबाबांना. तर अकरा तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत आणि त्याला काय करायचंय तर चंदनाच्या अत्तरामध्ये ते दाणे जे आहेत, तांदूळ घेतलेले अकरा, ते त्यामध्ये भिजवायचे आहेत आणि तुमची मनोकामना जी आहे ती पूर्ण होण्यासाठी महादेवाच्या पिंडीवरती हे तांदळाचे अकरा दाणे आपल्याला समर्पित करायचे आहेत. आणि ते समर्पित करताना मनातील जी काही इच्छा असेल, नाही का, जे काही तुमच्यावर कर्ज झालेले असेल ते फिटण्यासाठी भोलेबाबांना विनंती करायची आहे. आणि दुसरा एक उपाय असा आहे, कोणत्याही दिवशी पण सायंकाळीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. अमावस्या असेल तर अधिकच चांगलं, पौर्णिमा असेल तर अधिकच चांगलं, पण साता दिवसापैकी कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. अत्यंत सोपा, साधा आणि सर्वांच्या परिचयाचा असा उपाय आहे. तो म्हणजे जे आपल्या मसाल्यामध्ये वापरलं जातं, एक तमालपत्र घ्यायचं आहे, ज्याला आपण हिंदीमध्ये तेजपत्ता म्हणतो.
एक असं पूर्ण पान आपल्याला घ्यायचं आहे आणि ते पान घेतल्यानंतर जेवढं तुमच्यावर कर्ज असेल तेवढी रक्कम त्या पानावरती हिरव्या स्केच पेनने आपल्याला लिहायची आहे. आणि त्यासोबत काय करायचंय तर तीन जे आहेत, ज्याला चार फुलं आहेत ज्या लवंगांना, अशी म्हणजे साबूत लवंगा घ्यायची आहेत. किती? तीन. एक तेजपत्ता, त्याच्यावरती आपल्याला हवा आहे तो आकडा लिहायचा, तुम्हाला किती पैसे हवे आहेत ते लिहायचं. आणि त्यानंतर तीन लवंगा घ्यायच्या आहेत, त्या पण तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. त्यानंतर आपल्याला भीमसेनी कापराच्या अगदी दोन तुकडे घेतले तरी चालतील किंवा साधा कापूर असेल तर दोन वड्या. याचबरोबर थोडीशी दालचिनी पावडर किंवा दालचिनीचा एक तुकडा, हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करायचं आहे. आणि त्या तेजपत्तावर, तमालपत्रावर आपल्याला तुमची जी काही इच्छा असेल, पैसेच असं काही मी म्हणणार नाही, पण तुमची जी इच्छा असेल ती त्याच्यावरती अगदी छोट्याशा शब्दामध्ये लिहायची आहे. त्या तमालपत्रावर बसेल अशा पद्धतीची तुमची विश लिहायची आहे, इच्छा लिहायची आहे. आणि हे सर्व जे साहित्य आहे, काय काय, तमालपत्र, त्याबरोबर भीमसेनी किंवा साधा कापूर, त्यानंतर थोडीशी दालचिनी आणि तीन लवंगा, एवढं साहित्य एकत्र आपल्याला एका पंतीमध्ये घ्यायचं आहे. आणि हे सर्व काय करायचं आहे तर प्रज्वलित करायचं आहे, म्हणजेच काय तर जाळायचं आहे. आणि ही जी राख आहे ती कोणत्याही रस्त्यावर, मोकळ्या रस्त्यावर जिथे खुली हवा असेल त्या ठिकाणी आपल्याला ती टाकून यायची आहे, किंवा एखाद्या झाडाखाली जर ती राख टाकली तर अधिकच चांगलं. हे झाल्यानंतर आता हा जो उपाय आहे हा तुम्ही कधीही करू शकता, फक्त याला सायंकाळच हवी, रात्री सुद्धा करता येणार नाही, सकाळी सुद्धा करता येणार नाही, कोणत्याही दिवशी करा, पण सायंकाळच्या वेळी हा उपाय करा. सतत सात दिवस जर हा उपाय केला तर तुमची जी काही मनातील इच्छा असेल, तुमच्यावर कर्ज असेल, ते सात दिवसाच्या नंतर थोड्या थोड्या वेळाने का होईना पण ते फिटणार आहे असं समजायला काही हरकत नाही. असा छोटासा उपाय आहे. तुमची सर्व काही मनोकामना, मनातील इच्छा या उपायाने पूर्ण होईल. म्हणून साधा, सोपा, सरळ उपाय आहे. सर्वांनी म्हणजेच ज्यांच्या काही इच्छा आहेत त्यांनी नक्कीच करून पहा आणि तुमच्या जीवनात काय अनुभव येतो ते मलाही कमेंटद्वारे सांगा. रामकृष्ण हरी.